बघा, पाच पुस्तकं व सात पेन यांची किंमत एकोणऐंशी रुपये एवढी आहे, तर सात पुस्तकं व पाच पेन यांची किंमत सत्याहत्तर रुपये एवढी आहे, तर एक पुस्तक व दोन पेन यांची एकत्रित किंमत किती? प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाही. प्रश्नामध्ये पुस्तक आणि पेन ह्या दोन गोष्टी, प्रश्न सोडवायचा कसा सर? इथे लिहा पुस्तक आणि पेन. या पुस्तकाची किंमत उदाहरणार्थ एक्स, पेनाची किंमत उदाहरणार्थ वाय. लक्ष द्या, पाच पुस्तकं आणि सात पेन यांची किंमत एकोणऐंशी रुपये. हे समीकरणबद्ध करायचं कसं? एका पुस्तकाची किंमत जर का एक्स रुपया तर पाच पुस्तकाची किंमत पाच एक्स. पाच पुस्तकं आणि सात पेन, एका पेनाची किंमत वाय रुपया तर सात पेनाची किंमत सात वाय. पाच पुस्तकं सात पेन यांची किंमत एकोणऐंशी रुपये असं गणित म्हणते. हे समीकरण एक तयार झालं. ओके. तत्परायण सात पुस्तकं व पाच पेन यांची किंमत सत्याहत्तर, म्हणून हे समीकरण कसं तयार होईल तर सात एक्स अधिक पाच वाय बराबर हे सत्याहत्तर. हे समीकरण दुसरं तयार झालं. आता काय करायचं सर? मित्रांनो लक्ष द्या, समीकरण एकला सातने गुणा. लक्ष द्या, या समीकरण एकला सातने गुणा, साता पाचा पस्तीस एक्स अधिक साती साती एकोणपन्नास वाय बराबर सात नम त्रेसष्ट, सहा साती साती एकोणपन्नास आणि सहा पंचावन्न. हे नवीन तिसरं समीकरण. पुढं इतक्यानं झालं नाही. आता समीकरण दोन ला पाचने गुणा. हे कशासाठी गुणायचं सर? या समीकरणामधील हे पहिलं पद आपल्याला सारखं करायचं. आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या, तेव्हा या समीकरणामधलं एक पद हे करा, एक्स किंवा वाय करा, एक पद सारखं करावं लागते. ते सारखं करण्यासाठी ही गुणाकाराची पद्धत. ओके, समीकरण दोनला पाचने गुणा, पाच सात पस्तीस एक्स अधिक पाचा पाचा पंचवीस वाय बराबर पाच गुणिला सत्याहत्तर, पाच सात पस्तीस तीन, पाच सात पस्तीस आणि तीन अडोतीस. हे समीकरण चार नवीन. लक्ष द्या. आता मित्रांनो समीकरण तीन मधून समीकरण समीकरण तीन मधून समीकरण चार वजा करा. समीकरण तीन आहे पस्तीस पस्तीस एक्स अधिक एकोणपन्नास वाय बराबर पाचशे त्रेपन्न. समीकरण तीन. समीकरण चार आहे पस्तीस एक्स अधिक पंचवीस वाय बराबर तीनशे पंच्याऐंशी. हे समीकरण चार. यांची वजाबाकी करा. इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं सुद्धा वजा चिन्ह येणार. एक संख्या अधिक एक संख्या वजा, दोन्ही संख्या जर सारख्या तर दोन्ही संख्यांचा लोप. ही गणितीय पद्धत रीत. इथं ही वजाबाकी नवातून पाच गेले चार, नवामधून पाच गेले राहिले चार, चारातून दोन गेले राहिले दोन, म्हणजे इथं चोवीस वाय समोर तेरातून पाच गेले आठ, देऊन टाका, पंधरातून नऊ गेले सहा, इथं द्या एकशे अडुसष्ट ही वजाबाकी. इथं आता वायला एकटं करू, एकशे अडुसष्ट कडे जाताना हे चोवीस आता भागीला, लक्ष द्या, हा भाग द्या.
हा भाग द्या. चोवीस गुणिला सात म्हणजे एकशे अडुसष्ट. वायची किंमत मिळाली. वाय म्हणजे काय? एका पेनाची किंमत किती काढण्यासाठी वापरलेलं गृहीत धरलेलं चलपद, अर्थात एका पेनाची एका पेनाची किंमत मिळाली किती हो? सात रुपये. आता आता पुस्तकाची किंमत काढायची म्हणून समीकरण एक मध्ये अर्थात पाच एक्स अधिक सात वाय बराबर एकोणऐंशी या समीकरण एक मध्ये मिळाल्या वायची किंमत ठेवा. जसं की पाच एक्स अधिक सात गुणिला वायची किंमत सात बराबर एकोणऐंशी. पाच एक्स अधिक हा गुणाकार एकोणपन्नास बराबर एकोणऐंशी. पाच एक्सला एकटं करा, एकोणऐंशी कडे जाताना एकोणपन्नास वजा स्वरूपात. आता पाच एक्स बराबर काय, तर ही वजा बाकी किती हो? तीस, नऊ चार आणि तीन सात. एक्सला एकटं करू, तीस कडे जाताना पाच भागीला आणि हा भाग जातो सहा. याचा अर्थ एक्सची किंमत मिळाली किती हो? सहा रुपये. म्हणजे काय, एका पुस्तकाची एका पुस्तकाची किंमत सहा रुपये. लक्षात घ्या. आता प्रश्न काय केला, एक पुस्तक आणि दोन पेन यांची एकत्रित किंमत किती? एक पुस्तक आणि दोन पेन. एका पुस्तकाची किंमत आहे सहा रुपये. दोन पेनांची किंमत किती असणार? एका पेनाची किंमत सात, दोन पेनांची किंमत अर्थात सात दोन्ही चौदा, वीस रुपये हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. इव्हाना, गुगलवर तुम्ही कुठलाही प्रश्न सर्च केला आणि त्यासमोर एखाद्या वेळेस गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं लिहिलं, मांडलं म्हणजे बहुतेक सर्व प्रश्न गुगलवर अपलोड केलेले आहेत. बहुतेक प्रश्न तुम्हाला सहज मिळतील. मात्र गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir प्रश्नातील चार दोन शब्द लिहिल्याच्या नंतर हे मांडायला विसरू नका. ओके.